बूथ प्रमुखांच्या आणि शिवदूत मेळाव्याच्यासाठी उपस्थित असलेले आपल्या शिवसेनेचे जिल्हा प्रमुख, महिला आघाडी जिल्हा प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, सगळे पदाधिकारी, समोर बसलेले माझे सगळे बूथ प्रमुख, शिवदूत, विविध गावाचे आलेले सरपंच, बंधू भगिनी आणि मित्रांनो, व्यासपीठावर बसलेल्या सगळ्या नेत्यांचं आपण मार्गदर्शन या ठिकाणी ऐकलेलं आहे. पण सगळ्यात आनंदाची बाब म्हणजे आपल्या ठाण्याचे कल्याणचे सन्माननीय खासदार आदरणीय श्रीकांत शिंदे साहेबांनी सुद्धा आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन केलं, त्याबद्दल त्यांचे मी खूप खूप आभार मानतो. मला असं वाटतं जे उभे आहे तर बसून घेतलं तर बरं होऊन जाईल, कारण की अजून मला उभं राहायला साठ दिवस बाकी आहे. हा मेळावा फक्त जळगाव तालुक्याचा आपण हा मेळावा लावलेला आहे. धरणगाव तालुका आणि जळगाव तालुक्याचा मेळावा आपण जर एकत्रित रावला असता आणि तोही चार दिवसामध्ये आपण याचं नियोजन केलं, जर आपण दोघं तालुक्यांचा मेळावा लावला असता तर इथं बसायला जागा मिळाली नसती, अशी खात्री मला या ठिकाणी झालेली आहे. हा नुसता मेळावा नाही तर आपला विधानसभेच्या विजयाचा संकल्पाचा मेळावा आहे असं म्हणायला काही हरकत नाही. माझ्या पूर्वीच्या लोकांनी बूथ प्रमुख आणि शिवदूतांचं काय काम आहे, माननीय मुख्यमंत्र्यांनी केलेली जी कामं आहेत त्याच्या बाबतीमध्ये आपण कसा प्रचार प्रसार केला पाहिजे याच्या बाबतीमध्ये सगळी माहिती दिली. खरं म्हणायला गेलं तर मी सुद्धा वीस वर्षापासून आमदार आहे, आठ वर्षापासून मंत्री आहे. मी सात आठ मुख्यमंत्री पाहिले, पण सोळा सोळा तास कमरणार काम करणारा जर मुख्यमंत्री कोणी मी पाहिला असेल तर त्याचं नाव आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब आहे. मला सांगायला अभिमान वाटेल की दोन वर्षाच्या काळामध्ये तेरा वेळेस जिल्ह्यामध्ये येणारा जर कोणी मुख्यमंत्री असेल तर त्याचं नाव एकनाथरावजी शिंदे यांचं आहे. कारण जळगाव जिल्ह्यामध्ये दोन वर्षात तेरा वेळेस एक मुख्यमंत्री येऊ शकतो, हे काम आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांनी आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये केलेलं आहे.
इथं लाडक्या बहिणी बसलेल्या आहेत. खरं म्हणायला गेलं तर पुरुषांपेक्षा सगळ्यात जास्त जर काम मुख्यमंत्र्यांनी जर केलं असेल तर महिलांच्या बाबतीत केलं. पहिलं काम त्यांनी महिलांच्या बाबतीमध्ये केलं ते काम म्हणजे आमच्या या महिलांना एस टीमध्ये अर्ध तिकीट दिलं. आणि या वर्षी पंढरपूरला जे तीन लाख लोक वाढले त्याचं मूळ कारण अर्ध तिकीट असल्यामुळे पंढरपूरमध्ये भयानक गर्दी वाढली. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी दुसरं काम जर कुठलं केलं असेल तर वर्षामध्ये तीन सिलेंडर महिलांना मोफत देण्याचं काम अन्नपूर्णा योजनेच्या मार्फत केलं असेल तर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केलं. आणि आताची जी योजना आहे, बरेच लोक म्हणले योजना झाली आता पुढे काय होईल, पण आमचे माझी लाडकी मुख्यमंत्र्यांची बहीण ही योजनेचे आमचे अध्यक्ष अर्जुन दादा बसले आहेत, मुकुंदराव सदस्य बसलेले आहेत, त्यांनी जो आकडा दिला तर जळगाव ग्रामीण मतदारसंघामध्ये एक लाख ऐंशी हजार महिलांना पगार सुरू करण्याचं काम, मानधन देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी केलेलं आहे. मेरे पास ना दादा की दौलत है ना बाप की है, मेरे पास ना दादा की दौलत है ना बाप की दौलत है, मेरे पास सिर्फ आपके आशीर्वाद की दौलत है. याच भरोशावर आपल्या मुख्यमंत्र्यांनी या राज्यामध्ये काम केलं. आता निवडणुका लागतायत आणि निवडणुका लागल्यामुळे आता आपल्या लोकांना फोन जायला सुरू झालेले आहेत. फोन करून बोलवायचं, काही काही ना तर गणपतीच्या पावत्यांकरता बोलवायचं, गळ्यामध्ये फटके टाकायचे आणि यांनी पक्षामध्ये प्रवेश केला. अशा पद्धतीचं चित्र या जळगाव ग्रामीण मतदारसंघामध्ये होत आहे. पण मी त्यांना नम्रपणे आवाहन करणार आहे, गुलाबराव पाटील जरी मंत्री असला तरी मंत्र्यासारखं मी या लोकांशी कधी वागलो नाही. एक सर्वसाधारण नागरिक म्हणून मी तुमच्याशी काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ही दुनिया, ही जनता एवढी बेईमान नाही आहे की ती गुलाबराव पाटलाला विसरून जाईल. कारण की गुलाबराव पाटील हा काय वेळेवर येणारा माणूस नाहीये. ना तू बडा ना मैं बडा, जो मुसीबत में खडा वही बडा, अशा पद्धतीचं काम करण्याचा प्रयत्न या मतदारसंघामध्ये आम्ही केलेला आहे. वेगळ्या वेगळ्या अफवा या मतदारसंघामध्ये फैलवल्या जात आहेत. मी माझ्या प्रमुख कार्यकर्त्यांना सांगेल, आता आपण सुद्धा सांभाळून राहण्याची गरज आहे. काही काही लोक आपले भोळ्या भापल्या मनानं त्या ठिकाणी आपले फोटो काढतात आणि ते व्हायरल करतात.
आणि ते व्हायरल केले की मग आपल्याला आपल्या माणसावर शंका येते. आपल्यामधले जे शुक्राचार्य काही काही आहेत, जे डबल मिनिंग काम करतात, माझं त्यांना सांगणं आहे, ज्यांना राहायचं असेल इथं सरळ राहा आणि ज्यांना जायचं असेल त्यांनी सरळ जा. माझं काही एक म्हणणं नाहीये. कारण की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये ज्यावेळेस बाजी प्रभू देशपांडेंचं युद्ध झालं आणि ज्यावेळेस बाजी प्रभू देशपांडे आणि छत्रपती शिवाजी महाराज गडावर जायला लागले, त्यावेळेस मोगलांचं सैन्य समोरून येत होतं. समोर हजारोंचं सैन्य आहे. बाजी प्रभू देशपांडे महाराजांना सांगताय की महाराज तुम्ही गडावर जा. त्यावर बाजी प्रभू देशपांडे बोलले की तुम्ही गडावर जा. त्यावर महाराज म्हणले मी तुला एकट्याला सोडून कसा जाऊ, समारो हजारो मोगलांचं सैन्य येत आहे, तुझ्याजवळ फक्त पाच पंचवीस सैनिक आहे. त्यावर बाजी प्रभू देशपांडे बोलले की महाराज लाख मेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा मरता कामा नये. महाराज तुम्ही गडावर जा, मी यांना रोखण्याचं काम करतोय. पंचवीस पन्नास जणांचं सैन्य घेऊन या ठिकाणी बाजी उतरलेली आहे. शिवाजी महाराज गडाकरता निघालेले आहे. समोरून मोगलांचं सैन्य येत आहे. इकडनं तिकडनं दिनदिनचा आवाज येतो आहे, इकडनं हर हर महादेवचा आवाज येतो आहे. मोगलांचं सैन्य तिकडनं येत आहे. इकडं आपला बाजी प्रभू देशपांडे लढतायत आणि बाजी प्रभू देशपांडे दोघं हातांच्या तलवारीनं मोगलांशी युद्ध करतायत. आणि बाजीनी सांगितलेलं आहे की महाराज जोपर्यंत तुम्ही गडावर जाणार नाही, गडावर गेल्यानंतर तोफेचा आवाज येणार नाही, तोपर्यंत हा बाजी प्रभू देशपांडे खाली पडणार नाही. अशा पद्धतीचं युद्ध सुरू असताना छत्रपती गडावर जात आहेत. छत्रपती गडावर जात असताना युद्ध सुरू आहे. युद्ध बघता बघता बाजी प्रभू देशपांडेची मान उडवली गेलेली आहे. तरी दोघा हातामध्ये असलेल्या तलवारीने बाजी लढतायत. तिकडे तोफेचा आवाज आल्यानंतर बाजीने आपला प्राण सोडलेला आहे. तर माझं म्हणणं तेच आहे, जोपर्यंत विधानसभेवर आपला भगवा फडकणार नाही, एकनाथ शिंदे पुन्हा या राज्याचे मुख्यमंत्री होणार नाही, तोपर्यंत त्यांचा हा बाजी या जळगाव ग्रामीण मतदारसंघामध्ये लढल्याशिवाय राहणार नाही. हे वचन देण्यासाठी मी आपल्याला या ठिकाणी उभा आहे. आपण मागचे दिवस पाहिले, ज्यावेळेस आम्ही पक्षांतर केलं त्यावेळेस लोकांनी आम्हाला गद्दार म्हणलं, त्यावेळेस लोकांनी आम्हाला खोकेवाले म्हणलं. पण मी आज आपल्या लोकांना विनंती करण्यासाठी बसलो आहे, जर मी तो निर्णय घेतला नसता तर आज हजारो कोटी रुपयांची कामं मी आपल्या मतदारसंघामध्ये करू शकलो नसतो.
जर मी तो निर्णय घेतला नसता तर रस्ते, पाण्याच्या रस्ते, पाण्याच्या समस्या, त्याचबरोबर शेत रस्ते, एवढंच नाही तर व्यक्तिगत कामं सुद्धा मी तुमची करू शकलो नसतो. मला आठवतं की राजूभाऊंनी सांगितलं, परवाच्या दिवशी दीड वाजलेले होते, दीड ते पावणे दोन, मी मुंबईमध्ये झोपलेलो होतो. फोन आला, मी माझा फोन कानाशी ठेवतो, कोणालाही वाटत असेल तर ट्राय करून बघा, पण चांगल्या कामासाठीच लावा, सहज लावा होता असं करू नका. त्यांनी मला फोन लावला, मला वाटलं काही अर्जंट काम असेल, तर म्हणले आमची गाडी पकडली, हा पी आय काय ऐकत नाही. त्या पी आयला म्हणलं मी झोपलो आहे, उठलो आणि माझी जर सटकली तर तुझा विचार तू बघ. पाच मिनिटामध्ये गाडी सुटली. गाडी सुटण्याला महत्व नाही, आमच्या कार्यकर्त्याची कॉलर टाईट राहण्याला महत्व आहे. त्यामुळे मी आज आपल्या बांधवांना हीच विनंती करण्यासाठी आलो आहे की बूथ प्रमुख ही सगळ्यात महत्वाची संकल्पना, शिवदूत ही सगळ्यात महत्वाची जी संकल्पना आहे, ती संकल्पना या ठिकाणी आपल्या सगळ्यांना राबवण्याची गरज आहे. आज आपण पाहिली आमची नोंदणी सुरू आहे, चौदाशे साठ लोकांची नोंदणी या ठिकाणी आता झालेली आहे. आम्ही प्रत्येक माणसाची नोंदणी करतोय, ही प्रमुख कार्यकर्त्यांची नोंदणी आहे. आणि ही नोंदणी होत असताना आमच्या मनामध्ये हाच विचार आहे की मी तुमच्याकरता बांधवांनो अठ्ठावन्न महिने काम केलेलं आहे, आता दोन महिने तुम्हाला माझ्याकरता काम करायचं आहे. ज्याप्रमाणे राजू भाऊंनी सांगितलं की ठीक आहे, उद्या निकाल इकडे तिकडे लागला तर गुलाबराव पाटलाचं पाच दहा टक्के नुकसान होईल, पण तुमचं नुकसान हे शंभर टक्के होणार आहे, याचा विचार निश्चित का आपण करा. माझ्या घरापाशी फटाके फुटणार नाही, पण पहिले तुमच्या घरापाशी फटाके फुटतील याचाही विचार करण्याची अत्यावश्यक गरज आहे. कारण की तुमच्यावर I S I Patil Gulabrao Patil याचा लागलेला आहे. गुलाबराव पाटलाचा शिक्का तुमच्या पाठीवर आहे. तुम्ही अंग चोरून काम करा की अंग लावून काम करा, विजय झाला तर जिंदाबाद तुमचा होणार आहे आणि पराभव झाला तर फटाके तुमच्या दरवाजी वाजणार आहे, याचा सुद्धा विचार करण्याची अत्यावश्यक गरज आहे. मी पाच वर्ष आपल्यामध्ये बरेच कामं केली, संपर्कामध्ये थोडा कमी राहिलो. शेवटी मंत्री असल्यामुळे आठवड्यातून चार दिवस मला मंत्रालयात जावंच लागतं. दोन तीन दिवसामध्ये माझ्याकडनं जेवढी गावं फिरली जातात तेवढा फिरण्याचा मी निश्चितपणाने प्रयत्न केलेला आहे. आणि आपण पाहिलं असेल, मी जरी फिरत नसलो तर माझ्या कुटुंबामधले माझे प्रतिनिधी, मग कोणी जिल्हा परिषद सदस्य असेल, तालुका प्रमुख असतील किंवा पंचायत समिती सदस्य असतील, त्या विभागाचे कार्यकर्ते असतील, हे आपल्याकडे सुखदुःखामध्ये येत असतात आणि माझा प्रतिनिधी म्हणून हे काम करत असतात. आणि माझा घरचा प्रतिनिधी म्हणून मी प्रतापला सुद्धा आपल्याकडे कायम पाठवण्याचा प्रयत्न करत असतो.
त्यामुळे मी आपल्याशी संपर्क सोडलेला नाही. नुसतं राजकारण केलं एवढं नाही, कोणाचंही दवाखान्याचं काम आलं असेल तर आम्ही शंभर टक्के त्याला प्राधान्य दिलेलं आहे. कोणाच्याही दवाखान्याचं काम, पनवेलला जाऊन आपण अडीच हजार लोकांच्या डोळ्यांचं ऑपरेशन करून आणलं, ह्या पहिलं रेकॉर्ड आपला आहे. अपंगांना मोफत सायकली देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर आपण केलंय. नवे नवे पंढरपूरला दर्शन करण्याचं काम जर कोणी केलं असेल शिवसेना म्हणून तर ते आपल्या जळगाव ग्रामीण मतदारसंघाने केलेलं आहे. आणि उद्याच्या दिवशी आपण आणखी एक कार्यक्रम घेतोय. ज्या मुली आठवी आणि दहावीमध्ये आहे आणि तीन तीन चार चार किलोमीटर पायी येतात, अशा सातशे मुलींना जळगाव तालुक्यातल्या आपण मोफत सायकली देतोय, जेणेकरून त्या शाळेमध्ये जाऊ शकतील. म्हणजे आपण नुसतं रस्ते गटार याचा विचार केला नाही, तर आपण सार्वजनिक त्याच्या घरामध्ये काय दुःख आहे, त्याचं काय काम आहे एवढंच नाही तर लाडक्या बहिणींचा पगार करण्याकरता आमची पूर्ण टीम, अर्जुन दादा असतील, मुकुंदराव असतील, आमचे तालुका प्रमुख असतील, आमचे विधानसभा क्षेत्र प्रमुख असतील, यांनी सगळ्यांनी नशिराबादमध्ये आपण कॅम्प लावला, धरणगावमध्ये कॅम्प लावला, पाळधीमध्ये कॅम्प लावला. या कॅम्पच्या मार्फत आपण अर्ज भरले आणि मुख्यमंत्री लाडकी बहिणीच्या मार्फत जेवढा आकडा जळगाव जिल्ह्यामध्ये विधानसभा क्षेत्राचा आहे त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त बहिणींचा आकडा जर कुठे असेल तर तो जळगाव ग्रामीण मतदारसंघामध्ये आहे. याचाच अर्थ असा होतो की आपण सगळ्यांना या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज मला खूप आनंद झाला की चार दिवसाच्या या निरोपावर आपण हजारोच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलात. आणि आज ठिकाणही निवडताना आम्ही शहरापासून लांब निवडलं, कारण की ज्या शहरामध्ये अशी जागाच आम्हाला मिळत नव्हती की जिथे हजार लोक बसू शकतील, त्यामुळे आम्ही हा हॉल निवडण्याचा प्रयत्न केला. आज सातव्या दिवशी बऱ्याच गावांमध्ये गणपती बाप्पाचं विसर्जन आहे, तरी सुद्धा आपण या ठिकाणी सकाळी हा कार्यक्रम याच्याकरता ठेवला की दुपारचं संध्याकाळचं विसर्जन आपल्याला करता यावं. काही काही लोक वेगळ्या वेगळ्या अफवा फैलवत आहेत. काही लोक म्हणतात की आता ही जागा उबाठाला जाईल, काही लोक म्हणतात ही जागा राष्ट्रवादीला राहील. आपण त्याचा विचार करण्याची गरज नाही. आपण एकच विचार करायचा आहे की आपल्याला युद्ध लढायचं आहे, युद्धामध्ये कोणी समोर आला तर त्याला चारी मुंड्या चीत करायचा आहे, याच्याशिवाय आपल्या डोक्यामध्ये काही कल्पना नाही आहे. आज आपल्या या शिवदूतांच्या आणि बूथ प्रमुखांच्या कार्यक्रमामध्ये आपल्या कार्यकर्त्यांची यादी पाठ असली पाहिजे. आपण इतके हुशार आहे, जर सातशे मतांचं गाव असलं तर तुम्ही मला आज सांगू शकता की आपल्याला किती मतं भेटतील. सातशे मध्ये चारशे मतं जर झाले तर प्रत्येक माणसाला माहिती आहे की कोण कोणत्या पार्टीचा आहे, कोणतं घर कोणत्या पक्षाचं आहे, कोणता माणूस कोणाच्या कामाचा आहे. असं जर गणित आज तुम्ही जोडलं तर तुम्ही सांगू शकता छोट्या गावामध्ये की भाऊ सातशेमध्ये चारशे मतं होतील, अडीचशे आपल्याला होतील, दीडशे तिकडे जातील. मोठं वा गाव असलं शिरसोलीसारखं तर एखाद्या वार्डामध्ये समजून घ्या, विलास त्या ठिकाणी बापू भाऊचा वार्ड आहे किंवा विलास भाऊचा वार्ड आहे किंवा नंदुआबाचा वार्ड आहे, यांचे वेगळे वेगळे वार्ड आहे. हे प्रत्येक वार्डामध्ये सांगू शकतात की या वार्डामध्ये दीड हजार मतं आहे, या दीड हजारामध्ये एक हजार मतं होतील, पाचशे आपल्याला होतील, शंभर काठावर आहे, पटवलं तर आपल्याकडे येतील, चारशे तिकडे जातील. हा अंदाज तुम्ही आज करू शकतात. आणि जर हा अंदाज तुम्ही आज करू शकलात तर गुलाबराव पाटील किती मताने निवडून येऊ शकतात हे सुद्धा आपण या ठिकाणी ग्राहित करू शकतो. पण याच्याकरता फक्त साठ दिवस तुम्हाला माझ्याकरता काम करायचं आहे. तुम्ही साठ दिवस काम करा, पाच वर्ष हा सालदार तुमचं शेताचं राखण करण्याकरता निश्चितपणानं तयार आहे असं मी माझ्या मालकाला सांगायला या ठिकाणी आलेलो आहे. ना कधी मी मंत्रिपद आपल्याला दाखवलं, ना कधी मंत्रिपदाची ईर्ष्या दाखवली. माझ्या माहितीप्रमाणे सगळ्यात जास्त मंत्र्यांकडे येणारा कार्यकर्ता जर कोणत्या बंगल्यावर येत असेल तर तो फक्त गुलाबराव पाटलाच्या बंगल्यावर येतो, हे पण मी कॉलर टाईट करून या ठिकाणी सांगू शकतो. आता आपल्या भागामध्ये बऱ्याच शेतरस्त्यांच्या तक्रारी आहेत. गोपालजी भाऊंचं मेन कारण काय असतं, कायम असतं शेतरस्ते. नंदू आबा शेतरस्ते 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 शिवाय अनिल भाऊ कोणी काही सांगत नाही. आता मी तुम्हाला सांगतोय, एक आठ दिवसामध्ये जळगाव ग्रामीणमध्ये स्वखर्चाने म्हणा किंवा निधीतून म्हणा चाळीस रस्त्यांची कामं आम्ही एवढ्या महिन्याभराच्या आत शेत रस्त्यांची पूर्ण करणार आहोत. फक्त आपल्याला विनंती आहे, तिथे जे शेत रस्त्यामध्ये काही शेतकरी आडवे येत असतील, कोणी त्रास देत असेल तर ते समजवण्याची जबाबदारी तुमची आहे. नाही तर आम्ही मशीन नेतो आणि चार आडवे होऊन जातात, दद्दार दुल्ला बाजू हो जाओ, मग आमचं मशीन वापस होऊन जाते. त्यामुळे शेत रस्ते आम्ही एवढ्या पंधरा दिवसामध्ये सात आठ पोकल्यान, जे सी बी मशीन सगळ्या आम्ही लावून ठेवलेल्या आहे. आणि ज्या ठिकाणी रस्त्यांची मागणी आमच्याकडे येते आहे ते रस्त्यांची कामं एवढ्या पंधरा दिवसाच्या आत आपण जळगाव ग्रामीणची सुरू करणार आहोत, जे एकदम एमर्जन्सी आहेत. आम्हाला एमर्जन्सी कामं आलीत. शिरसोलीचं काम आलं, एम एस सी बीचं मंजूर झालं आहे. तुम्हाला सांगतो, महिन्याभराच्या आत शिरसोलीला जे लोड शेडिंगचा तो लोडचा प्रॉब्लेम आहे तो आम्ही कमी करणार आहोत.
नागदोली मसावत एक कोटी चाळीस लाख रुपये आम्ही त्याला मंजूर केले आहे. पोल या ठिकाणी मंजूर टाकलेले आहे. नागदोली आणि त्या परिसरातल्या सगळ्या लोकांचा प्रश्न आम्ही सोडवलेला आहे. एवढंच नव्हे, जडक्याचा जो ट्रान्सफॉर्मरचा विषय आहे आप्पा अर्जुन दादा, तोही सुटला आहे. त्याचाही काम आता आपल्या एवढ्या आठ दिवसामध्ये सुरू होत आहे. एवढंच नाही, मसावतमध्ये आमचे माजी मंत्री गेले होते आणि फोटो काढून आले, म्हणे हा दवाखाना बघा कसा गळतोय. अरे बाबा, हा दवाखाना तू होता ना तेव्हा बी गळत होता, त्यामुळे तू आता काही नवीन सांगू नको. पण त्या माणसाला माहिती तर पाहिजे ना की गुलाबराव पाटलांनी त्या दवाखान्याकरता चाळीस कोटी रुपये मंजूर केलेले आहे, त्याचं टेंडर निघालं आहे. हे त्यांना माहीत नाही. हे आता सीजनेबल वर्षभरापासून हे बावलं बाहेर निघालं आहे आणि आता काही लोकांना वेगळ्या वेगळ्या फुसा देत आहेत आणि आपल्याच लोकांमध्ये सांगतायत तो फुटला, तो फुटला, तो फुटला. अरे आम्ही गद्दाराची अवलाद नाही आहे, आम्ही उठाव करणारी अवलाद आहे. गुलाबराव पाटील म्हणे गद्दार आहे. अरे मी गद्दार नाही आहे, मी उद्धव ठाकरेकडे जाऊन सांगून आलोय वीस आमदार घेऊन, आणि सांगितलं होतं की साहेब शिंदे साहेब जाताय, एक प्रमुख चेहरा आपल्यामधून वापीमध्ये गेलाय, त्यांना वापस बोलवा. तेव्हा तो संजय राऊत नावाचा माणसाने सांगितलं तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही जा, तुमची आम्हाला गरज नाही. तेव्हा गुलाबराव पाटील तिथून गेला. चाळीस आमदार जे गेले ना, तर माझा नंबर तेहतीस आहे, डबल तिर्री. मी पहिल्या नंबरने गेलो नाहीये, सगळ्यात शेवटी जाणारा आमदार तुमचा गुलाबराव पाटील आहे. जेव्हा तुम्ही कुत्र्यासारखा आम्हाला हाकलत असाल, अरे एक सरपंच फुटला तर गुलाबराव पाटलाला रात्रभर झोप लागत नाही. अरे चाळीस आमदार फुटल्यानंतर तुम्हाला थोडी लाज शरम तरी पाहिजे होती की तुम्ही या लोकांना थांबवलं नाही. याचं कारण उद्धव साहेबांची चूक कमी असेल, पण हे जे आजूबाजूचे चमचे आहेत यांनी त्या पार्टीला लंब केलं. आणि आज काय परिस्थिती आहे, आज काय परिस्थिती आहे? आज एकनाथ शिंदेनी जे दोन वर्षामध्ये कामं केली मुख्यमंत्री महोदयांनी, पन्नास वर्षाच्या इतिहासामध्ये कोणी एवढे कामं केली नसतील, एवढी कामं कुठल्याच भागामध्ये झाली नसतील, ती कामं करण्याचा प्रयत्न नामदार एकनाथ शिंदे साहेबांनी केलेला आहे. आणि म्हणून मी आपल्याला या ठिकाणी सांगतोय की नजर नजर में रहना भी कमाल होता है, नफस नफस में बिखरना भी कमाल होता है, बुलंदियों पे पहुंचना कोई कमाल नहीं, बुलंदियों पे ठहरना कमाल होता है. आणि माझ्या माहितीप्रमाणे आपण सगळेजण या निवडणुकीच्या येणाऱ्या दोन वर्ष दोन महिन्याच्या निवडणुकीच्या निवडणुकीची पायभरणीचा कार्यक्रम आज या ठिकाणी ठेवलेला आहे. आणि आपण एवढ्या मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहिलात, याच्यावरून मला विश्वास आलेला आहे की मला ही परीक्षा सोपी जाईल. आता फक्त <coughs> आपण थोडंसं घरचं काम कमी करा.
कपाशी वेचायचा टाइम येतो आहे आता, पण तरी सुद्धा बोंड बाजूला करा, मेन माल बाजूला ठेवा. <clears throat> तशी आपल्यामधले जे काही बोंड आहे त्या बोंडांना समजावून सांगा आणि मेन माल जो आहे तो आपल्याकडेच असला पाहिजे. लोकसभेमध्ये बी असंच सांगायचे, जळगाव ग्रामीण का दहा हजारांनी प्लस राहील, पण जळगाव ग्रामीण यावेळेस त्रेसष्ट हजार मतांनी लोकसभेला प्लस राहिलं. आणि आता आपली युती आपल्याला माहिती आहे, शिवसेना भाजपची युती जर पक्की राहिली तर मागचं गणित तुम्हाला माहिती आहे, तुम्ही काही साधे नाही आहे. खेड्यातले लोक फार कलाकार असतात. आपण मागच्या वेळेस उभे राहिलो, आपल्याला किती मतं होते? एक लाख सात हजार. राष्ट्रवादीला किती मतं होते? सतरा हजार. आणि अत्तरदल मतं होते पंचावन्न हजार. ही पंचावन्न हजार मतं कोणत्या पक्षाची होती? हा, बीजेपी. त्याच्यातून नुसते चाळीसच आपल्याकडे घ्या आणि पंधरा समोरच्याला देऊन टाका. हा, काय हिशोब जातो? हिशोब काय जातो? आपला गल्ला जरी नीट ठेवला ना आपण तर चारी मुंड्यात चीत आपण केलेलं आहे. फक्त आपण इकडे तिकडे पसर पासर काय असतं ते करू नका. मन स्थिर ठेवा, मन पक्क ठेवा. आपला विजय शंभर टक्के आहे आणि मला खात्री आहे मी जे करतोय ते तुमच्या भरोशावर करतोय, तुमच्यावर विश्वास ठेवून करणारा काम करणार आहे. मी समजतो मी एकटा गुलाबराव पाटील नाही, तुम्ही बसलेले सगळे गुलाबराव पाटील आहे, त्या पद्धतीचं तुमचं काम आहे हे मानणारा मी कार्यकर्ता आहे. म्हणून आपण सगळ्या जणांनी येत्या या काळामध्ये माझ्या भोवती जी टिपटॉप माणसं आहेत ती सर्वसामान्य लोक आहेत. माझ्याबरोबर चिकना साबू कोणीच दिसणार नाही तुम्हाला. माझ्याबरोबर सर्वसाधारण माणूस. काल आम्ही विमानामध्ये आठ लोक आलो, खेड्यावरती कोणाची थैली, कोणाची प्लास्टिकची थैली, ती विमानवाली बाई आमच्याकडे पाय, या असे कसे माणसं आले. अरे म्हणते हेच तर आमची दौलत आहे, हेच तर आमची प्रॉपर्टी आहे. आमच्याकडे चिकना साबू कोणी नाही आहे, आमच्याकडे हा फेविकॉल का जोड आहे आणि लक्स साबुन एक बार लगाओ गोरा बन जाओ, अशा पद्धतीचे लोक आमच्यापाशी आहे आणि त्यांच्या भरोशावर गुलाबराव पाटील राजकारण करतो. कारण की मतदान काढतो हा फाटका माणूस, मतदाराला आणतो हा फाटका माणूस, मतदाराला पटवतो हा फाटका माणूस, हा चिकना माणूस तर मतदानाला बी येत नाही. हा जो येतो तो माझा गरीब शेतकरी येतो, जो येतो तो माझा गरीब मजूर येतो आणि तो प्यार करतो तो दिल से प्यार करता है आणि उखाड़ देता है तो दिल से उखाड़ देता है. अशा पद्धतीची ही लोक आहेत आणि त्यांच्या भरोशावरच गुलाबराव पाटलांनी या ठिकाणी राजकारण केलेलं आहे. प्रत्येक कार्यकर्त्याला मी माझं कुटुंब समजतो. मी एखाद्या वेळेस तुमच्या सुखात काम केलं नसेल, पण दुःखामध्ये जर माझा कार्यकर्ता रडत आला तर तो माझ्या दरवाजावरून कधीच वापस गेला नसेल, हे सगळ्या कार्यकर्त्यांना माहिती आहे.
सगळ्या कार्यकर्त्यांना माहिती आहे. त्यामुळे कार्यकर्ता हीच माझी दौलत आहे, कार्यकर्ता हीच माझी शक्ती आहे आणि त्या शक्तीच्या भरोशावरच मी आदरणीय शिंदे साहेबांना वचन दिलेलं आहे की साहेब तुम्ही काळजी करू नका. ज्याप्रमाणे बाजीप्रभू देशपांडेंनी सांगितलं होतं की जा तुम्ही गडावर जा, गडावर जात नाही तोफेचा आवाज येत नाही तोपर्यंत बाजी खाली पडणार नाही. त्याचमुळे मी तुमच्या मावळ्यांच्या भरोशावर एकनाथ शिंदे साहेबांना आश्वासन दिलंय की साहेब तुम्ही जा, विधानसभेचे पुन्हा मुख्यमंत्री व्हा. हा गुलाबराव पाटील मुख्यमंत्री होईपर्यंत स्वस्थ बसणार नाही, ही शपथ तुमच्या भरोशावर दिलेली आहे. त्यामुळे आता ही शपथ पाळणं तुमचं आणि माझं दोघांचं काम होऊन बसलेलं आहे. आमचा आता जो जवळजवळ निवडणूक येते, आता याच्यानंतर आपण धरणगाव तालुक्याचा मेळावा लावलाय. धरणगाव तालुक्याचा बूथ मेळावा झाला की भाजप शिवसेनेचा एकत्रित एक मेळावा आहे आणि तो मेळावा झाल्यानंतर मग खरी मजा येणार आहे. म्हणून समोरच्यांकडे कार्यकर्ते नाही, कार्यकर्ते नाही. दोन हजार नऊ मधलं त्यांचं निवडणूक आठवा, फौज होती फौज, सब फौज गायब है, टांगा पलटी घोडे फरार, कोई नहीं है उनके पास. जे आहे सगळं मजूर फेडरेशन आहे, कमिशन एजंट आहे, याच्याशिवाय दुसरी फौज त्यांच्याकडे नाही. तर याच्याकरता आपण या गोष्टीचा विचार करा. विजय आपला आहे आणि तो विजय आपल्याला खेचून आणायचा आहे. काल परवाकडे भवरखेड्याच्या लोकांना बोलवलं, आमच्या तालुक्यातल्या पटके टाकले, त्यांना मी संध्याकाळीच दाखवत होते, उद्या सकाळीच ते माझ्याकडे येत आहे की त्यांना कसं केलं. त्यांना म्हणतो तुम्ही असं बोलू नका, तुम्ही त्याच मोबाईलवर बोला ज्या मोबाईलवर फोटो काढला होता. मग सांगा या जवांनी तुमले कसं फसाडं. म्हणजे लोकांमध्ये कन्फ्युजन करण्याकरता हे काम करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करताय. गणपतीची पावती फाडायला गेले, दे पावती दे, ठेवून दे माझ्याकडे, पैसे येतील नंतर. कोणालाच गणपतीची पावती नाही. आणि सांगता गुलाबराव पाटलांनी म्हणे या मतदारसंघामध्ये पैशाची वाईट सवय लावली. आप्पा दोन हजार नऊ मध्ये वाईट सवय तर तुम्हीच आणली. गुलाबराव पाटलापाशी काय होतं त्यावेळेस? त्यावेळेस तुम्हीच वाईट सवय या मतदारसंघाला लावली आणि ती सवय अख्ख्या तालुक्याला माहिती आहे. म्हणून मी आपल्याला सांगणार आहे की आपण सगळेजण जर निष्ठेने ज्या पद्धतीने आजपर्यंत माझ्या मागे उभे राहिलात त्याचप्रमाणे आपण पुढच्या काळामध्ये सुद्धा अशाच पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न करू. बूथ प्रमुख हा चालता बोलता प्रचारक झाला पाहिजे. निवडणुकीमध्ये बूथ प्रमुखाने सूक्ष्म नियोजन केलं पाहिजे. त्यामुळे जर त्यांनी सूक्ष्म नियोजन केलं तर शंभर टक्के विजयाची खात्री ही मला आहे आणि आपल्याला सुद्धा राहणार आहे. आजच्या संख्येवरून मला ही खात्री झालेली आहे की जळगाव ग्रामीणने मागच्या निवडणुकीमध्ये मला पंचवीस हजार मतांचं लीड दिलं होतं, यावेळेस ते लीड चाळीस हजाराचं झाल्याशिवाय राहणार नाही, ही खात्री मला जळगाव तालुक्याची आहे. मागच्या वेळेस धरणगाव तालुक्याने मला तेवीस हजार मतांचं लीड दिलं होतं, मी आपल्याला खात्री देईल यावेळेस जळगाव धरणगाव तालुक्यातून सुद्धा आपलं लीड हे चाळीसच्या आसपास गेल्याशिवाय राहणार नाही, एवढा विश्वास माझ्या मनामध्ये आहे. आणि आपण एवढ्या मोठ्या संख्येनं जवळपास दहा वाजेपासून आलेले आहेत आणि दहा, अकरा, बारा, एक, दीड, पुरा पिक्चर संपीन तोपर्यंत तुम्ही बसून राहिले आणि एकही हलले नाही, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. नजर टाकली तर सगळं भगवं वातावरण आज या ठिकाणी दिसत आहे. या ठिकाणी सगळ्या भगव्या टोप्या, भगवे फटके, मला पण टोपी घालून दिली राजू भाऊनी, म्हणतो समाईसन घालजो भाऊ टोपी. आणि आज या टोपीमुळे सगळं वातावरण या ठिकाणी भगवं झालेलं आहे. हे भगवं वातावरण कायम राहण्याकरता तुम्ही सगळ्यांनी या ठिकाणी निश्चय करा. माझ्या बहिणींना पण मी सांगेल की तुम्हाला पुन्हा दीड हजाराचं तीन हजार करायचं आहे आणि ते करू शकता फक्त एकनाथराव शिंदे. त्यामुळे कोणी काही बी सांगेन, काही बी बोलीन, हे पैसे डायरेक्ट तुम्हाला येत आहे, पतीकडे जात नाही, भावाकडे जात नाही, तुमच्या अकाउंटवर डायरेक्ट. त्यामुळे तुम्हारा गल्ला तुम्हारे पास रहने का है तो शिंदे साहब को मुख्यमंत्री करना है. आणि तुम्ही ठरवून घेतलंय, लोकसभेत या बायांनी दाखवून दिलं होतं आपल्याला, ड्रेस कोडमध्ये यायच्या बाया आणि बराबर मतदान करायच्या. ह्या बाया पतील बी हा सांगतील, भावाल बी हा सांगतील, बटन दाबान टाइम थोडी येस तू कोण देखाल तडे, बटन दाबाच्या वेळेस थोडी कोणी येतं. त्यामुळे त्यांना हे माहीत नाही की मतदानामध्ये पन्नास टक्के महिला असतात. या पन्नास टक्के जरी महिला भेटल्या आणि तुम्ही पंचवीस टक्के भेटले तर पंच्याहत्तर टक्के संख्या होते. चारूनकडून जरी हिसाब केला तर समोरच्याचा राम बोलो भाई रामच आहे. त्यामुळे आपण सगळ्या जणांनी या गोष्टीचा सारासार विचार करावा. युवा सैनिक, शिवसैनिक, बूथ प्रमुख, शिवदूत, महिला आघाडी यांना मी पुन्हा विनंती करतो की मी आपल्याकरता जे कामं केलेली अठ्ठावन्न महिने, तुम्ही सुद्धा दोन महिने माझ्याकरता मेहनत करा, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपण सगळ्या जणांनी या ठिकाणी उपस्थिती दिल्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानून सगळ्यांनी जेवण केल्याशिवाय जाऊ नये, जाणार तर नाहीच, पण गेले तर मग बिन गेले, बिन जेवणचे गेले तर तिथे बी फोटो काढणारा माणूस ठेवला आहे मी. हां, मग मी समजून देईन की इसमें लाल में काला है. जे जे काय आहे शेवभाजी चपाती ती खावा, गोड करा, एवढीच प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.